गिया <laughs> मार्ग पुलिस मेला आज अपन घेतला तुम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी झालात आणि इव्हनिंग वॉक म्हणजे संध्याकाळचं चाललं झालं या निमित्त आणि शहर त्याला माहिती नव्हतं माझ्या फ्री त्याला शहराची माहिती झाली उद्देश हा होता की सगळ्यांना निश्चित केला पाहिजे आपण सतर्क आहोत आपण आदर्ट आहोत सगळ्यांनी ते केले पाहिजे पण आवश्यक सुरक्षता पण घेतली पाहिजे आणि जर कोणी ते घेणार नाही तर त्याच्यावर आपण कारवाई तर या दोन्ही उद्देश या निमित्तानं होते तुम्ही सगळे क्षेत्र जे आहेत जर सहभागी झाला त्याच्याबद्दल फुक्त सगळ्यांचं कौतुक उद्यापासून पूर्वीचा दिवस आणि एकोणीसचा दिवस आपल्याला या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे हे दोन्ही दिवस आपण पद्धतीनं या ठिकाणी महिलांची सुरक्षा असेल मुलांची सुरक्षा असेल हे सगळं पालन करणं कुठलेही शेतछाडीचे प्रकार होणार नाहीत कुठेही गरीब होणार नाही आणि सगळ्या मिरवणुका ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं पार पडतील याची लक्षता घेणार आहोत सगळ्यांनी नियंत्रण तयार आहेत त्यांच्या सगळ्याला शुभेच्छा चांगला बंदोबस्त करूया आणि हे दोन्ही तीन ते सण उत्सव आहेत हे अतिशय व्यवस्थितपणे पार केलं आहे पाहणी केलेली आहे या अगोदर गणेश विसर्जनासाठी आणि वीज प्रोसेशनसाठी जो मार्ग निश्चित करण्यात आला होता त्या मार्गाची पाहणी केली आणि त्याच मार्गावरून जो ठरलेला मार्ग आहे त्याच्यावरूनच हे मिरवणूक शांततेत पार पडेल यासाठी आम्ही आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे होमगार्ड्स आहेत एसआरपीचे जवान आहेत यांच्यासह या ठिकाणी रूट मार्च घेतला सगळ्या रूटची पाणी केली आणि आवश्यक सूचना देऊन हा मार्च